उद्धव ठाकरेंशिवाय महाराष्ट्रात सत्ता स्थापन करणं दुरापास्त. भाजपच्या नेत्यांना लागली ठाकरेंची भीती वाटायला. नेमकी काय बातमी? ठाकरेंशिवाय मुंबईसह महाराष्ट्र जिंकणं अवघड. ज्या उद्धव ठाकरेंना संपवण्याचा, त्यांचा पक्ष संपवण्याचा प्रयत्न केला गेला, त्याच उद्धव ठाकरेंनी आता भाजपची सर्वात मोठी गोची करून ठेवली आहे. भाजपमध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणात निर्यात सुरू झाली असून उद्धव ठाकरेंच्या दिशेनं नेते पलायन करू लागले आहेत. उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यासह नरेंद्र मोदींना थेट खुलं आव्हान दिल्यामुळे भाजपच्या नेत्यांना आता ठाकरेंची भीती वाटू लागली आहे. आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंचा हा पवित्रा जर असाच राहिला तर भाजपला तीस ते चाळीस जागाच महाराष्ट्रात मिळू शकतात, असा देखील सध्या सर्व राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. उद्धव ठाकरे म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता आहे, शिवसेनेची अस्मिता आहे. त्यामुळे ठाकरेंना डावलून पुन्हा महाराष्ट्रात सत्तेवर येणं आता भाजपला खूपच अवघड होत चाललंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंना सोबत घ्या, त्यांचं बोट धरा आणि पुन्हा सत्तेत या, असा सध्या काही मंत्र्यांचा, काही नेत्यांचा सूर येऊ लागला आहे. परंतु आता उद्धव ठाकरे भाजपला जवळ करणार नाहीत हे तेवढंच निश्चित मानलं जात आहे. ज्या माणसाचा पक्ष आणि चिन्ह सर्वच फोडून आता शिवसेनेला रिकामा करण्याचा प्रयत्न केला, ते उद्धव ठाकरे आता भाजपसोबत जाणार नाही. त्यामुळे राज्याच्या राजकारणात आता उद्धव ठाकरे नवीन एक किंग म्हणून पुढे आले आहेत. त्यांनी केंद्रातील नरेंद्र मोदींसह अमित शहांची देखील.